बताइए, गणेश कोहली ना?
2014 मध्ये अपघात झालेला होता, ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट मध्ये हात गेलेला आहे. एक हात म्हणजे काम नाही करत तो. त्या मी सर्टिफिकेट वगैरे काढलेलं आहे सगळं, पण टायमावर पेन्शन नाही भेटत सर.
अच्छा.
पेन्शन येते तहसीलला दर महिन्यात फॉर्म भरावा लागतोय.
दर महिन्यात फॉर्म भरावा लागतो? कशाच्या?
हा.
कुठनं बोलत आहे तुम्ही?
तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे.
जिल्हा धुळे आहे का?
हो, ग्रामीण भागाहून येतोय, जोतवाडे म्हणून.
तहसील?
तहसील सिंदखेडा.
सिंदखेडा.
हम्म.
आणि विलेज?
हा सर.
गाव काय आहे?
जोतवाडे, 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 पोस्ट दाऊड, जोतवाडे.
पोस्ट?
दाऊड.
दाऊ.
हो.
बताइए, और कितना परसेंटेज है आपके?
59 सर.
क्या टाइप है आपका?
हा सर.
प्रकार क्या है, प्रकार?
हात, या हात काम नाही करतो सर, एक हात काम नाही करतो.
हाँ, कौन सा राइट हैंड है क्या?
हा, हा, लेफ्ट, लेफ्ट.
लेफ्ट हैंड है ना? हाँ हाँ, ओके ओके.
युनियन ID वगैरे ते सगळं डॉक्युमेंट दर महिन्यात एक मागच्या महिन्यात पडलेले होते. गेलो तहसीलकडे, ते म्हणे दर महिन्यात तुमच्या पुढच्या प्रोसेस करून दिलेलं आहे म्हणे, पण एक महिन्यानंतर, एक दोन महिन्यानंतरच पेमेंट येते, पेन्शन येते, यावर काही येत नाही.
आपका सवाल क्या है कि पेंशन नहीं आ रही आपको?
हो सर.
मतलब हर महीने मिलती है क्या पेंशन आपको?
नाही, नाही भेटत, नहीं मिलती.
कितने कब कब से पेंशन मिल रही है आपको?
2016, 16-17 से लगभग.
मिल रही है, ओके.
पण इतना मतलब ऐसा नहीं तो हर महीने मिलती है.
मराठी में बोलिए, मराठी में बोलिए आप.
असं
आप मराठी में बोलिए.
असं आहे का?
हाँ.
ते म्हणजे दर महिन्यात भेटत नाही सर ती, 2-4 महिन्यात, 2-4 महिन्यात अगोदर मध्ये 1-2 महिना कापून भेटते असं, म्हणजे एकदम असं नाही 2 महिने थांबलेली बुवा, ते 2 महिन्याची एकदम येणार तसं बी नाही येत. कधी 1000 येते, कधी 1500 येते. आता एकदा 2500 भेटलेली आहे आता.
आणि आता मागच्या महिन्याचे डॉक्युमेंट जमा केले गेलो होतो आता तहसीलला, ते म्हणे आमची प्रोसेस झालेली आहे. मग त्यांनी अकाउंट वगैरे चेक केले, तिथे पैसे पडले नाही होते.
पडलेला आहे, आलेलं?
नाही, नाही आलेलं नाही.
हम्म. 2,500 रुपये एकदाच मिळाले का?
आता जे आता पेन्शन लागू झालेली आहे ना, 2000 200 2025, 2500 रुपये, ती एकदा मिळली भेटलेली आहे आता.
हम्म. कधी?
डिसेंबर जानेवारीचा लगभग असेल. जानेवारी.
जानेवारीचा सुरू आहे आता.
हा, जानेवारी हे डिसेंबरच्या डिसेंबरची नाही आलेली, त्याच्या मागच्या महिन्याची आलेली.
डिसेंबरची आली नाही आहे ना? हम्म.
नाही, ती भेटलीच नाही.
नोव्हेंबरची आलेली आहे.
हो, नोव्हेंबरची आलेली.
तर डिसेंबरची आता भरपूर दिव्यांगांची आलेली नाही आहे, त्यांच्या खात्यात जमा नाही झाली आहे.
बस. हो.
ती जमा व्हायची आहे यावर्षी, या महिन्यातली, डिसेंबरच्या महिन्याची पेन्शन जमा व्हायची आहे 5 तारखेला, 5 ते 6 जानेवारीला होणार होती, परंतु ती लांबवल्या जात आहे पूर्ण.
आणि ज्यांच्या म्हणजे बाकींचे आलेले आहे सर ते.
बाकीच्या लोकांचे आलेले आहे.
हो, आलेले आहे.
काय डॉक्युमेंटेशन केलं तुमचं?
ID card.
हाँ.
ID card.
अरे, बंद, म्यूट करिए अपने आप को, कौन बोल रहा है?
पे चल रही है।
हाँ, गणेश जी, बोलिए ना, क्या डॉक्यूमेंटेशन किए हैं आपके? म्यूट हो गए आप, म्यूट हो गए. आपका आवाज म्यूट है गणेश भाई. हाँ, बोलिए.
Aadhaar card, bank passbook.
हम्म.
UID card और अपना सर्टिफिकेट, अपंग सर्टिफिकेट.
ओके. कब दिए आपने?
अभी 15 दिन पहले जमा किया सर मैंने और तहसील में.
15 दिवस पडले तर 5-6 तारखेला आता जमा केलेली आहे सर.
कौन है तहसीलदार?
तहसीलदारचे नाव नाही एवढं, आताचे बदली झालेली त्यांची.
कौन है आपके कांटेक्ट में वहां पे? किसको दिया आपने?
तिथं तहसीलला जावं लागतं सर. तिथं त्यांच्याकडे ते कॅम्प्युटर बसून त्यांच्याकडे डॉक्युमेंट देऊन देतो आणि ते काय करता, पुढच्या महिन्यात येऊन लागेल बा असं म्हणता आणि ते काय करता काय माहिती, ते डॉक्युमेंट घेऊन घेतात, तुमची प्रोसेस होत झाली, आम्ही करून घेऊ, बस एवढं दुर्लक्ष करून देतात सर.
और एक काम कर सकते हो क्या मेरा आप?
हा, बोलिये सर.
तहसीलदार का नाम और मोबाइल नंबर दिलवा सकते हो? मैं आपका काम कर देता हूँ।
हा, तसं करून देईल ना सर मी. आता मीटिंग आता ते कन्फर्म नाही होणार, दुसरी मीटिंग मध्ये टाकून देतो सर तुम्हाला, देऊन देतो.
नहीं नहीं नहीं, बहुत लंबा हो जाएगा। दूसरी मीटिंग 3 महीने बाद आएंगी।
असं आहे का?
हाँ, आप एक दो दिन में एक तो वहाँ आपके गांव से कितना दूर है ये सिंधेखेड़ा?
25 किलोमीटर आहे सर.
हाँ,
25 किलोमीटर, 25 किलोमीटर.
25 किलोमीटर, एक दो डेढ़ घंटे का रास्ता है ना?
हो.
अच्छा, कोई है क्या आपके साथ में वॉलेंटियर रहता है? कोई कौन जाता है आपके साथ?
मी एकटाच जातो सर बस.
आप अकेले जाते हो? बस में जाते हो?
हो, बसमध्ये जातो.
बढ़िया बढ़िया, बहुत बढ़िया। तो आप है ना, सिंधे खेड़ा जाइए,
हो.
जाकर वहां पर तहसीलदार साहब का नाम, संजय गांधी के तहसीलदार
हो.
जो है उनका नाम और मोबाइल नंबर
हो.
लीजिए और वो मुझे दीजिए। आपके चलते सिंधे सिंधे खेड़ा के और भी जो दिव्यांग भाई है उनका भी भला हो जाएगा।
हो, चालेल सर.
मैं जो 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 केसेस मेरे से बात करेंगी, मैं उनके लिए स्पेशली साहब से बात करूंगा। बहुत बार क्या होता है, जो सच है वो बता रहा हूँ कि आपसे डॉक्यूमेंट ले लेते लेकिन प्रोसीड आगे नहीं हो पाती या धीरे धीरे वो काम चलते रहता है।
हा सर, ते तसंच करतात सर. ते डॉक्युमेंट घेऊन घेता आणि बस त्यांना आणखी एक दोन शब्द विचारला का ते लगेच चिडचिडून जाता.
हाँ।
मग ते आपण आम्ही करून घेणार, आम्हाला मुंबईमध्ये बात करावं लागते, आम्ही पुढे बात करणार, मग तुमचे काम होणार. मग ते तिथं साहेबांकडे गेलो होतो मी, साहेबांना तिथं ते टेबलवर ते म्हणे आम्ही प्रोसेस करून दिलेली आहे तुमची म्हणे, आता वरचे प्रॉब्लेम आहे म्हणे, पहिले करून द्यायचे म्हणे, आम्ही आता मुंबईला बात करणार म्हणे तुमच्यासाठी म्हणे. दर महिन्यात प्रॉब्लेम येतोय तो, एक असं रेग्युलर येतेच नाही आजपर्यंत. रेग्युलर पेमेंट पेन्शन पडलेली नाही मला. एक दोन महिन्यानंतरच एकाच महिन्याची येते, त्यानंतर नाही येत सर.
ठीक है, आपको मैंने जो बोला है वो आप करिए, ठीक है।
आणि सर, इथं ग्रामपंचायतहून 5% निधी नाही भेटत सर.
क्यों?
नाही देते ते.
नाही देत?
नाही, एकदा दोनदा दिलेली त्यांनी ते 2000, आता 2-4 वर्षापूर्वी 500 रुपये दिले होते सर. त्यांच्याकडे काही बात करायला गेलो का ते चिडचिडून जाता सर. न इथं ग्रामसेवक ऐकत ना आपले सरपंच ऐकत सर.
आहे नंबर आहे आता?
हो, आहे ना सर.
द्या नंबर द्या.
ग्रामसेवकांका.
हो, द्या. <clears throat> किती दिव्यांग आहे तिथे तुमच्याकडे?
आमच्या गावामध्ये 5-10 असेल सर. त्यांचे बी 5-10 आहेत. सर, आणि त्या जे एकदा मी तिथं ग्रामपंचायत मध्ये आहे ना, असंच त्यांना सगळे अपंग होते ना विकलांगचे. त्यांचे सगळे त्यांच्याशी झगडा केला. ते त्यांनी ना नोंदणी केली होती ग्रामपंचायत मध्ये, ते बुवा अपंग किती आहे गावामध्ये, ते बी नोंदणी केली होती.
सांगा, नंबर सांगा.
चालू सर.
आहे का नंबर आहे?
2 मिनिटं सर, मी 2 मिनिटं दुसरं तुम्हाला देतो, 2 मिनिट. फोन लावून घेतो त्यांच्याशी.
पप्पा કેટલા પસંદ છે?
नाही तर तुम्ही शोधून ठेवा तोपर्यंत. वेळ आहे का तुम्हाला?
म्यूट आहे तुम्ही, म्यूट. म्यूट झाले आहेत. तुमचा फोन म्यूट आहे. गणेशराव, तुमचा फोन म्यूट आहे. गणेश भाई, आपका फोन म्यूट है, जरा जल्दी जल्दी दीजिए. हॅलो गणेश भाई.
हा सर.
नंबर सांगा.
हा, 94 सर, 94.
हाँ.
22.
22.
लिखलं होतं हे. नंबर.
बताइए जल्दी से, बहुत सारे लोग हैं वेटिंग पे.
94 22.
हाँ.
तिथं मागे काय राहिलं ते लिहिलं नाही ना त्यांनी.
बोलिए ना, उसके आगे बोलिए.
तो लिहिला नाही सर ते. ते ना.
अच्छा, एक काम करो, कल कल बात करो मेरे से, फिर आप कल दे देना. अभी बाकी के लोग हैं वेटिंग पे, उनसे बात करता हूँ मैं. आप कल पूरे नंबर निकाल के रखो. गणेश भाई, कल सरपंच का नंबर निकाल के रखो, सचिव का नंबर निकाल के रखो, सबसे बात करता हूँ मैं लाइव. ऐसे कैसे निधि नहीं देखते हैं वो? निधि देना उनको देना पड़ेगा. ग्राम पंचायत में 5% का निधि हमारा हक है, नहीं तो उनका हिसाब दो बोलना हमको, कहाँ खर्च कर रहे तो.
हो सर.
हम तो एक तो हमारे पैसों का हिसाब दो, नहीं तो हमारा पैसा हमको दो, सीधी सीधी बात है, ठीक है?
हो सर.
कल मेरे को नंबर, आज आज मैसेज करो, व्हाट्सअप करो मैसेज नंबर आपके वाले. आपका नंबर बताओ.
73.
हम्म.
87.
हम्म.
456.
हम्म.
123.
अरे वाह, बहुत बढ़िया नंबर है, 456123. <laughs> बढ़िया है बाबा.
सर, मी तहसीलदारचा नंबर हे व्हॉट्सअपला पाठवू का?
तहसीलदार का नंबर व्हाट्सएप को भेजो, ग्राम पंचायत के अधिकारी का भेजो, सरपंच का भेजो, सचिव का भेजो, सर सबसे बात करते हैं उनकी, भाई हमारा पैसा क्यों नहीं दे रहे, पूछते हैं जरा उसको अपन.
हो, चालेल सर.
हाँ, ओके.